Swargate चौकातील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी प्रस्तावित उड्डाणपुलाचं काम नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. हा पूल शंकरशेठ रोड ते बिबवेवाडीपर्यंत होणार आहे. जेधे चौकात हडपसरवरून कात्रज आणि सिंहगड रोडला तर कात्रजवरून हडपसर आणि टिळक रोडकडे जाणारी वाहनं तसेच एसटी स्थानकावरून येणाऱ्या जाणाऱ्या एसटी यामुळे होणाऱ्या वाहतुकीच्या ताणावर उपाय म्हणून पालिकेनं आता दोन हजार आठ साली महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाला Swargate ते बिबवेवाडीपर्यंतचा udanpool करण्याचा प्रस्ताव दिला होता. डीएमआरसीनं केलेल्या सूचनांनुसार उड्डाणपुलाचं काम नोव्हेंबरमध्ये सुरू होईल. उड्डाणपुलासाठी साधारणतः शंभर कोटी रुपयांच्या आसपास खर्च अपेक्षित आहे. वाहतूक कोंडी आणि नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी दोन टप्प्यांमध्ये काम करून तीस महिन्यात हे काम पूर्ण करण्यात येणार आहे. या नव्या निर्णयानुसार उड्डाणपुलाबरोबरच शंकरशेठ रोडपासून सारसबागेपर्यंत भुयारी मार्ग, उड्डाणपुलाच्या बाजूला कॅनॉलपासून टिळक रस्त्याच्या दिशेनं भुयारी मेट्रो, सातारा रोडवरून मार्केट यार्डकडे जाणाऱ्या वाहनांसाठी सिटी प्राईड चौकात भुयारी मार्ग करण्यात येणार आहे. दुमजली उड्डाणपुलांसाठी एकशे पन्नास कोटी रुपयांचं बजेट होतं. त्यासाठी एमएमआरडीसीनं मॉडेल तयार करून मान्यतेसाठी डीएमआरसीकडे पाठवलं होतं. पण पालिकेचा Swargate ते निगडी मेट्रो आणि मोनोरेल करण्याचा प्रस्ताव असल्यानं पालिका आणि एमएसआरडीसीची चोवीस जूनला झालेली बैठक, त्या बैठकीमध्ये उड्डाणपुलाची लांबी एक किलोमीटरनं कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.